नारायण कसा आहे? सिद्ध आहे आणि उभा आहे. देवाची द्वारी उभा क्षणभरी. उभा शब्दाचा अर्थ तो झोपलेला नाही आणि चलत नाही. आता झोपलेला नाही म्हणजे तमोगुण नाही आणि चलत नाही म्हणजे रजोगुण नाही. उभा आहे म्हणजे स्थिर आहे आणि स्थिर आहे याचा अर्थ स्थिरतेमध्ये सत्वगुण आहे. सत्वात संजायते ज्ञानम, म्हणून सत्वगुणामध्ये काय होत असतं? ज्ञान प्रगट होत असतं. आणि अंतकरणामध्ये सत्वगुण वाढला म्हणजे रजोगुण आणि तमोगुण दबला, आणि रजोगुण आणि तमोगुण दबला की सत्वगुण तिथं वाढत असतो आणि सत्वगुणातच या गोष्टीचा निवाडा होत असतो. म्हणून झोपेमध्ये ब्रह्मज्ञान होतं का? याचं कारण आहे, अंतःकरण झोपेमध्ये अज्ञानामध्ये लीन झालेलं असतं सहज. आणि समाधीमध्ये आत्मज्ञान होतं का? नाही, कारण समाधीमध्ये मन प्रयत्नानं आत्म्यात लीन केलेलं असतं, पण अज्ञानाचं बीज तसंच असतं. मग उन्हाळ्यामध्ये धामुके दिसतेत का आपल्याला? नाही दिसत. पण पाऊस पडला की सगळे काटे होऊन जाते. ती म्हणते ते कसं काय झालं गडे, पेरलं तर नाही? हे पेरलं नाही पण पहिलंच होतं ना. <laughs> तसं समाधीमध्ये अज्ञानाचं बीज शिल्लकच आहे आणि झोपेमध्ये अज्ञानाचं बीज शिल्लकच आहे, पण हे प्रयत्न न करता शिल्लक आहे झोपेत आणि समाधीत प्रयत्न करून शिल्लक आहे. <laughs> म्हणून चांगदेवांना लक्षात आलं की आपल्याला जे लक्षात नाही आलं ते लक्षात आणून देणाऱ्यांचा आता अवतार झालेला आहे. म्हणून उपजताची ज्ञानी.